नमस्कार. आज Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार ह्यांच्या घरावरती ईडीने धाड टाकलेली आहे. ईडीने धाड टाकल्यानंतर आता जवळपास 5 तास होऊन गेलेले आहेत आणि ईडीने आयुक्तांच्या नाशिक, पुणा आणि इतर देखील घरावरती देखील रेड टाकलेली आहे. यानंतर ह्या रेडच्या संदर्भात काल ज्या वेळेला ह्यांचा सँडअप झाला, त्यानंतर त्यांच्या सर्व कर्मचारी, त्यांचे ड्रायव्हर, त्यांचे घरात काम करणारे सर्व अधिकारी हे देखील काल कुठे ह्या कार्यक्रमाला आले नव्हते. आता ह्या ठिकाणी काल असं बोललं जातं की रात्री कॉन्ट्रॅक्टर आणि इतर ज्यांनी ज्यांनी आयुक्तांचे चांगले संबंध होते, आयुक्ताच्या द्वारे कोणाला जे काही कॉन्ट्रॅक्ट मिळालेली, इतर कामं जे काही फायद्याची कामं मिळालेली, त्यांची देखील रेलचेल ह्या ठिकाणी होती. आणि आता असं बोललं जाते की आयुक्ताचे नातेवाईकातलीच म्हणजे एक तरुणी आता ईडीचे अधिकारी आणि ईडीचे कर्मचारी घेऊन आले ह्या शासकीय घरामध्ये, त्यांच्याशी आयुक्त समोर समोर बोलणी करण्याची असं प्राथमिकदृष्ट्या माहिती आहे. त्यामुळे त्या महिलेला देखील घेऊन आलेले आहेत. परंतु ही महिला कोण आहे अजून आम्हाला कळू शकलेलं नाही. परंतु लोकांमध्ये अशी कुजबूज आहे की ही महिला ही आयुक्तांची मुलगी असावी किंवा नातेवाईक असावी. परंतु ईडीने अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारचं पत्रकारासमोर अजून काहीच सांगितलं नाही. आता सर्व लोकांचं म्हणणं आहे की हे प्रकरण फार पुढे जाणार आहे, कारण Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तपदी आल्यानंतर ह्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम आणि टेंडरचा घोटाळा देखील झाल्याचं उघडकीस येऊ शकते, अशी देखील लोकांमध्ये कुजबूज आहे. तरी आपण बघूया आता ह्या आयुक्तांच्या ईडीच्या चौकशीनंतर आणि ह्याच्यातून काय बाहेर येते ते आपल्याला थोड्या दिवसातच माहीत पडेल. Vasai Live Newsसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम. नमस्कार.